पुण्यामधल्या अपघाताच्या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. विशाल अग्रवालसह अन्य आरोपींच्या पोलीस कोठडीच्या संबंधित आता सुनावणी सुरू आहे. आरोपींकडून दोन कलम लागू करून रिमांड रिपोर्ट आता कोर्टाकडे सादर केला जाणार आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. सचिन, काय अपडेट्स मिळतात या संदर्भामधले, कारण कोठडीच्या संदर्भातली सुनावणी आता सुरू असल्याचं कळतंय.
यामिनी, अगदी बरोबर आहे. गेली पंचवीस मिनिटं झाले ही सुनावणी जी आहे ती चालू आहे. पोलीस असेल किंवा इंटरप्रिटर असतील, दोघांनी मिळून त्यांच्या पोलीस कोठडीत वाढ होण्यासाठी अनेक कारणं दिली, पण आरोपीच्या वकिलाने मात्र आता अनेक मुद्दे फोडून काढलेले आहेत की अशा कुठल्याच गोष्टीसाठी पोलीस कस्टडीची गरज नाही असे आरोपीचं म्हणणं आहे.
हम्म
म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर युक्तिवाद जो आहे तो आता कुठेतरी संपत आलेला आहे आणि ऑर्डर जी आहे ती काही वेळातच होईल.
हम्म
पण पोलीस कोठडीमध्ये जे चारशे वीस कलम पोलिसांनी आता वाढवलेलं आहे त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा पोलीस कोठडीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, एवढं नक्की. यामिनी
अगदी सचिन, मोटार वाहन कायद्यामधलं कलम आता आणखी वाढवलं जाण्याची शक्यता आहे, त्याविषयी काही माहिती देऊ शकाल का?
यामिनी एकशे वीस हे जे मोटर वाहन याच्यातला जो कायदा आहे त्याप्रमाणे सुद्धा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी पोलिसांनी केलेली आहे, त्यावर सुद्धा सुनावणी होण्याची शक्यता आहे.
हम्म
पण चारशे वीस हे कलम वाढल्यामुळे कुठेतरी पोलीस कोठडीत वाढ होईल एवढं नक्की.
बरं,
यामिनी.
ठीक आहे, अगदी धन्यवाद सचिन. तर हा अपघात ज्या वेळेला झाला त्या अपघाताच्या नंतर विशाल अग्रवालने त्याच्या ड्रायव्हरला फोन केला होता. गाडी तोच चालवत होता असं सांगायला त्याने त्या ड्रायव्हरला सांगितलं. गाडी तू चालवत होतास असं पोलिसांना सांग, मग आम्ही तुला बक्षीस देऊ असं त्याने म्हटलंय. विशाल अग्रवालवरती पुरावे नष्ट करणारं कलम दोनशे एक आता लावण्यात आलेलं आहे. काही दिवसामध्ये वडील आणि मुलाच्या रक्ताची डीएनए चाचणी सुद्धा घेतली जाणार आहे. आरोपीला मेडिकलला सुद्धा वेळेत नेलं नसल्याचं समोर आलेलं आहे. अपघाताची माहिती कंट्रोल रूमला देण्यातच आलेली नव्हती हे सुद्धा आता समोर येत आहे.
ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घराते सेक्युरिटी गार्डचे रजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुला घेऊन बाहेर पडलेले आहे. अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रम चे तपास पोलीस यंत्रणा करत आहे, जेणेकरून एव्हिडन्स स्ट्रॉंग राहील की ही गाडी हीच मुला चालवत होता. कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या कालात यामध्ये ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न झाली होती. ही बाबी आमची चौकशीमध्ये समोर आलेली आहे. म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे एव्हिडन्समध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचेवर दोनशे एक अंतर्गत पुरावा नष्ट करण्याची दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल. आमची फॉरेन्सिकला आग्रह आहे की जे फर्स्ट सॅम्पलचे जे डी एन ए आहे ती जे सेकंड सॅम्पलचे डी एन ए आहे ते सेम आहे की नाही, जेणेकरून ते ब्लड सॅम्पल आरोपी जुवेनाईलचेच आहे ही खात्री करण्याची दृष्टिकोनातून ही सर्व प्रकरण फॉरेन्सिककडे पाठवण्यात आलेले आहे.
अ, ते रिपोर्ट आता सध्या अप्राप्त आहे. पूर्ण हे प्रक्रिया डी एन ए इत्यादी करण्यामध्ये जे वेळ लागत आहे ते आम्ही एक्सपेडाईट करण्याची प्रयत्नात आहोत. आम्ही या गोष्टीवर स्पष्टपणे आता सांगितलेले आहे की अशा कोणताही आरोपमध्ये आत्तापर्यंतची चौकशीत काही गोष्टी आढळून आलेली नाही, परंतु ही गोष्टी आम्ही सांगितलेली आहे की सुरुवातीला काही घटनाक्रम जे व्हायला पाहिजे होता ती झालेली नाही रात्रीचे कालात, त्याबद्दल ऑलरेडी निष्कर्षवर पोहोचलेले आहे.
सर, तर येरवडा पोलिसांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे सर. तर येरवडा पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही आपण जाहीर का करत नाही की त्या त्या दिवशी त्या कालावधीत नेमकं काय काय झालं ते समोर येईल?
बरोबर आहे, मी सांगितले की जे पिझ्झा पार्टी वगैरे बद्दलची या प्रकरणात कोणताही तथ्य दिसून आलेली नाही, परंतु काही गोष्टी आहेत ज्याच्यावर कारवाई करण्यात येईल. जे गुन्हा दाखल झालेली आहे त्याच्याबद्दल एक वॉटर टाईट केस तयार करणे, ज्यामध्ये पंच्याहत्तर आणि सत्याहत्तरचे जी काही इन्ग्रेडियंट आहे, लहान मुलाला दारू देणे किंवा, अ, एका पेरेंटनी ते गाडी जुवेनाईलला प्रोव्हाइड करणे, त्यांच्याकडून असे कृत्य, अ, घडतील अशा प्रकारचे त्यांच्याकडून दि-, होणे, दि-, दिरंगाई होणे, या सर्व गोष्टीवर क्राईम ब्रांच करून स्ट्रॉंग तपास सुरू आहे. या दोन्ही प्रकरणांची तपास करून लवकरात लवकर विक्टीमला जस्टिस मिळेल आणि आरोपीला सजा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. यामध्ये स्पेशल काउन्सिल्स, दोन्ही केसमध्ये स्पेशल काउन्सिल्सची नियुक्तीविषयीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, जे जेणेवरून आमचे बाजू कोर्टात ठामपणे आणि स्ट्रॉंगली मांडण्यात येईल, त्यासाठी पण आमच्याकडून उपाययोजना सुरू आहे.